काय मग आहे की नाही अगदी नवीन, हटके आणि युनिक रेसिपी? कारण हो, पापलेट नॉर्मली आपण अशा तंदुरी स्टाईलने बनवत नाही. तर आजची ही रेसिपी अगदी छान अशी म्हणजे पाप पापलेट प्रेमींसाठी सुंदर अशी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्कीच बनवून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला, मोकीला अगदी सोपी आहे आणि या अगोदरसुद्धा आपण पापलेटच्या खूप साऱ्या रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. भरलेलं पापलेट, पापलेटचा रस्सा, पापलेट फ्राय, झटपट तयार होणारं पापलेट, अगदी कमी साहित्यामध्ये होणार पापलेट. तर आता आपण हे पाहूया कसं झालेलं आहे. तर तर हे पहा, छान असं हे होतं. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आपण फिश बनवणार आहोत आणि अगदी सुंदर, म्हणजे आपण या अगोदर सुद्धा पापलेटच्या खूप साऱ्या रेसिपी बनवलेल्या आहेत, पण आज आपण पापलेट तंदुरी फ्राय, तर ही जी आहे तंदुरीची चव तर येणारच आहे, पण आपण ज्या प्रकारे फ्राय करणार आहेत तर ती सुद्धा अगदी चविष्ट अशी ही फिश लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पहा, अशा प्रकारे पापलेट मी ह्यांना अशा चिरा देऊन घेतलेला आहेत आणि इथे साफ करून घेतलेला आहे. मधला हा भाग काढलेला आहे, इथे डोळा सुद्धा काढलेला आहे आणि दोन्ही साईडला अशा चिरा देऊन घेतलेल्या आहेत तर आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर यावर आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊया आणि कोकमचं आगाळ आहे तर ते टाकून घेऊया. इथे तुम्ही लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता, पण मी कोकमचा आगाळ वापरते आणि हे याला चोळून घेऊया. आणि हे आपण पंधरा ते वीस मिनिटं अशा प्रकारे हे मॅरिनेट करून ठेवूया, म्हणजे मीठ आणि हे जे आगाळ आहे तर ते यामध्ये छान असं मिक्स होईल. तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊया. इथे मी आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, याचं वाटण बनवून घेऊया. तर यामध्ये आपण हे बारीक वाटून घेणार आहे. कोथिंबीर टाकून घेऊया.
तर हे पहा, अशा प्रकारे आपलं वाटून झालेलं आहे. चला तर वाटण झालेलं आहे. आता आपण एक मसाला बनवून घेऊया. तर आपल्याला लाल तिखट घ्यायचं आहे. तर इथे मी दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे घ्या. हळद आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर आपण मीठ फिशला सुद्धा लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण त्याला अगदी थोडं मीठ घालायचं आहे आणि हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, पण मी जे कोकमचं आगाळ बनवलेलं आहे तर तेच घालून घेणार आहे. अगदी पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. आणि हा जो मसाला आहे तर तो मिक्स करून घ्यायचा आहे. हे जाडसरच थोडंसं ठेवायचं आहे, खूप पातळ करायचं नाहीये. तर हा आपला मसालासुद्धा तयार. तर फिशला आपण जे मीठ आणि कोकम लावून घेतलेलं होतं तर त्यालासुद्धा अर्धा पंधरा मिनटं झालेली आहेत. तर आपण हा जो मसाला बनवलेला आहे तर तो घालून घेऊया आणि तो लावून घेऊया. हा मी जाडसरच वाटलेला आहे. ते मिक्सरमध्ये बारीकसुद्धा करू शकता, पण असा जो दाटसर जाडसरच आपण करतो ना त्याची चव छान लागते, कारण यामध्ये जो लसूण वगैरे असतो ना तो तडक्यामध्ये अगदी छान याची चव येते. आपण नेहमीच फिश फ्राय असं करतोच, पण अश अगदी अशा वेगळ्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून पहा. तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे वेगळं काहीतरी खायला नक्कीच आवडेल. चला तर आता हा जो मसाला आहे तर तो लावून घेऊया. आणि पापलेटला नेहमीच जो मसाला म्हणा वाटण म्हणा ते लावत असताना आपल्याला अशा उलट्या बाजूने लावायचा आहे, <clears throat> कारण याचे जे कल्ले असतात ना तर असा लावताना हे पहा, असा लावण्यापेक्षा आपण जर असा लावतो तेव्हा हे ओपन होतं आणि यामध्ये सुद्धा अगदी छान असा हा मसाला यामध्ये जातो. आणि इथे हा आपण जो असा साफ करायला भाग क्लीन केलेला असतो तर तिथे सुद्धा हा अशा प्रकारे मसाला लावून घ्यायचा आहे.
म्हणजे सर्वकडे व्यवस्थित लागला जातो. आणि आता आपण हा दहा मिनटं मुरत ठेवूया. तर आपण हे मॅरिनेट करून ठेवलेलं होतं आणि आता आपण यासाठी जे कोटिंगसाठी पीठ वापरणार आहे तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे तुम्ही रवासुद्धा मिक्स करू शकता, पण तांदळाचं पीठ आपल्या घरात सर्रास असतं म्हणून मी ते घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे. तर हे सुद्धा कसं करायचं ते आपण आपल्या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहेच, तुम्ही ते सुद्धा बघून घेऊ शकता. आणि हे जे पीठ आहे ते यावर भुरभुरून घ्यायचं आहे. आणि आपण हा जो मसाला लावलेला आहे ना तर तो मिक्स केलेला आहे छान, त्यामुळे याचं कोटिंग अजिबात निघत नाही आणि मसालासुद्धा छान असा याला लागला जातो. थोडंसं दाबून घ्यायचं. तर पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि आपण हे जे पापलेट तेल छान गरम झाल्यावरच आपल्याला पापलेट टाकायचे. तर हे पहा, आता आपण हे पलटी करून घेऊया. तर हे पहा, तर हे पहा, हे अगदी आपले चार ते पाच मिनटं असे छान झालेले आहेत. आता आपल्याला याला तंदूरचा छान एक फ्लेवर द्यायचा आहे, जसं आपण तंदुरी भाजायला करतो तसंच. कारण जेव्हा आपण अगदी लगेच याच्यावर टाकलं ना तर सगळा मसाला आणि तेल आहे तर तो आपल्या गॅसवर लागला जातो, म्हणून आपण थोडा वेळ अशा प्रकारे ही फ्राय करून घेतो आणि मग नंतर अशा प्रकारे ही जाळी येते तर त्या जाळीवर टाकून करणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे थोडंसं आपण पॅनमध्ये अगदी एक दोन मिनटं फ्राय करून घेतल्यावर अशा प्रकारे करा. यानं काय होतं ना की गॅससुद्धा खराब होत नाही, नाहीतर तेल आणि जो मसाला आहे तर तो पूर्ण गॅसवर असा पसरला जातो आणि गॅससुद्धा खराब होतो. तर हे पहा, अगदी छान असा होतो. आणि यामध्ये अजून आपण एक सिक्रेट ट्रिक वापरणार आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा की याला अगदी स्मोकी छान तंदुरी फ्लेवर कसा येईल तर ते सुद्धा आपण करणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे हा सुंदर अगदी फिश आपला तयार होतो. तर हे पहा, अगदी आपण दोन तीन मिनटं फ्राय करून घेतल्यावर सुद्धा बा बाजूला गॅस अगदी खराब होतो, म्हणून तुम्ही अशा प्रकारे नक्की करून पहा.
तर हे पहा, अगदी छान असे हे झालेले आहेत. आता काढून घेऊया. तर इथे आपण अगदी याला छान तंदुरी फ्लेवर देणार आहे, म्हणजे जसं हॉटेलमध्ये असतं त्या प्रकारेच आपण हे बनवणार आहोत. तर इथे मी वाटीमध्ये हा कोळसा घेतलेला आहे आणि त्यावर तुम्ही तर इथे तुम्ही या कोळशावर तूप किंवा बटर टाकू शकता. मी तूप टाकलेलं आहे आणि सुंदर असं याची टेस्ट येते. शकता किती सुंदर असं आपलं हे तयार झालेलं आहे. मॅजिक. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले हे तंदूरी पापलेट तयार झालेले आहेत, ते सुद्धा हॉटेलच्या चवीचे. अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.